ही बॅग मी ह्या कपड्यापासून शिवली आहे. हे असं कापड मला एका कस्टमरने दिलं होतं आणि त्याची ही बॅग शिवली आहे. आता ही बॅग कशी शिवायची त्याचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यांना छोटी बॅग हवी होती, त्याच्यामुळे तुम्ही जर अशात मोठी बॅग शिवायची असेल तर सुद्धा तुम्ही शिवू शकता. इथे आतल्या बाजूला एक झिपचं पॉकेट केलं आहे, बरंच मोठं आहे. त्याच्यानंतर हे फ्रंट साईडला एक मोठं पॉकेट आहे, तसंच मागच्या बाजूला हे विंडो पॉकेट, हे असं साईडने आहे. हा बेस खूप छान बॅग आहे. अशा बॅगासुद्धा तुम्ही घरच्या घरी बनवून सेल करू शकता. आणि ही स्लिंग बॅग आहे, छोट्या मोठ्या साईजची करू शकता. ही बॅग बनवण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.